उमेदवारी अर्ज दाखल करण्याची आज शेवटची तारीख होती एकंदरीत आता कुठलाही अर्ज आलेला आहे त्यामुळे बिनविरोध तुमची निवड ऑलमोस्ट झालेली आहे काय प्रतिक्रिया आहे अठरा तारखेपर्यंत स्टेटमेंट ऑफिशियल देणार नाही अठरा तारीख ही शेवटची तारीख असल्यामुळे अठरा तारखेपर्यंत मला अजून वाट बघावी हो लागेल त्याच्यानंतरच आपण स्टेटमेंट देऊया दिल्या कोणी अर्ज विकत घेतला नाही जवळजवळ विजय निश्चित आहे तुमचा आजच सध्या काही पक्षा राष्ट्रवादी पक्षाने मला पक्षाची अधिकृत राज्यसभेची उमेदवारी दिल्याबद्दल मी सुरुवातीला पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित <laughs> पवार पक्षाध्यक्ष कार्याध्यक्ष तसेच सर्व माझ्या पक्षाचे नेते कार्यकर्ते पदाधिकारी <laughs> माहितीचे सर्वच माझे सहकारी कार्यकर्ते पदाधिकारी सगळ्यांचेच मी मनापासून आभार मानते आणि एक अधिकृत पक्षाचा आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून जो विश्वास माझ्यावर पक्षाने आणि सर्वच कार्यकर्त्यांनी दाखवलेला आहे त्यासाठी मी नक्कीच दिलेल्या संधीचं सुन करण्याचा प्रयत्न करेन दिवस छगन भुजबळ हे पक्षामध्ये नाराज होते छगन भुजबळ तुमच्या सोबत सहकार्य दिसत नाही याचा अर्थ हे की मित्र पक्ष तुमच्याशी नाराज नारा आहे सगळ्यांना नारा अशी नाराजी तशी कुठे दिसली नाही कारण सगळ्यांनी एकत्र मिटिंग घेऊनच हा निर्णय घेण्यात आलेला आहे आदरणीय भुजबळ साहेब सुद्धा आता माझ्या फॉर्म भरण्यासाठी उपस्थित होते आणि त्यांनी मला शुभेच्छा दिलेल्या आहेत त्याच्यामुळे मला असं वाटतं की नक्कीच ना कोणीही नाराज नाही अजित पवार तुम्हाला खरं तर मला पक्षाने आणि आपल्याला माहिती आहे की जनतेतूनच ही मागणी सतत होत होती मी अनेक कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना सांगितले होते एका प्रश्नाचं उत्तर अशा प्रकारचा आग्रह धरू नये म्हणून मीही अनेक कार्यकर्त्यांना विनंती केली होती पण जनतेतूनच आपल्याला माहिती आहे की पहिली लोकसभेची उमेदवारी सुद्धा जनतेतूनच मागणी करण्यात आलेली होती आणि या उमेदवारीसाठी सुद्धा जनतेतूनच खूप मोठ्या प्रमाणात मागणी करण्यात आलेली होती थँक्यू थँक्यू